नमस्कार. तर ह्या व्हिडिओची सुरुवात करण्याआधी आपण एक छानशी घोषणा देऊया. माझ्यासोबत सगळ्यांनी बोला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री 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 बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला संभाजी महाराज की जय. तर मी या व्हिडिओच्या शेवटी आपल्या महाराजांसाठी एक छोटासा डान्स सादर केला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. चला तर मग या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया.
आता कोणाचा फोन आला? अरे, दामोदरचा फोन. हॅलो.
हॅलो.
अरे बोल की दामोदर, आज कस काय फोन केलास?
अगं मी ऑफिसला चाललेलो, म्हटलं राणी आणि नंदिनीला भेटून जावं.
बरं बरं ठीक आहे, तू लवकर ये घरी.
अगं मी आलोय, घराजवळच आहे, गाडीला पार्किंगला लावतो आणि येतो लगेच.
अरे काय दामोदर, मग आधी मला सांगायचं ना की तू घराजवळच आलाय, गाडी पार्क करतोयस म्हणून. बरं ठीक आहे, ठेवते मी फोन, ये लवकर.
चावी राहिली.
अगं दामिनी, दामोदर येतोय. आज कस काय येतोय तो? अगं दामिनी, तो नंदिनी आणि राणीला भेटायला येतोय. राणी, जा बरं दरवाजा उघड. राणी, जा की दरवाजा उघड. कसला विचार करतेय काय माहिती. राहू दे दामिनी, मीच जाते दरवाजा उघडायला. आई ग.
अगं राणी, बघ की मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले.
अगं राणी, बघ की कोण आलंय. जवळ तर परीक्षा आलीये. अगे राणी, कसला विचार करतेस ग तू? अगाई किती वरडतेस तू, गप्प बस ना जरा. किती राणी मला वरडतीये, आताच मला एवढी बोलते तर म्हातारपणी मला किती बोलत, पार घराच्या बाहेर हाकलून देईल. दिवस रात्र ह्यांच्यासाठी हे बनवा ते बनवा, हे बनवा ते बनवा, तरी पण मलाच बोलणार. धर दामोदर पाणी.
अगं राणी, कसला विचार करतेस एवढा?
अरे मामा, काय आता मी तुला सांगू, 10वीचे पेपर येत आहे जवळ, त्यामध्ये जर मला कमी मार्क पडले तर मला चांगलं कॉलेजही भेटणार नाही. मी पुढे करिअरमध्ये काय करू, मला काहीच सुचत नाहीये रे.
अगं ते सगळं सोड, आज काय माहिती आहे का तुला?
हो, मला माहिती आहे, आज आपल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. अगं हो राणी, आज आपल्या देशाचा वाघ जन्माला आलेला. अगं हो राणी, आज जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आपण कदाचित असं आपल्या स्वतःच्या घरात स्वतंत्रपणे बोलूही शकलो नसतो. हो, पण मला खूप टेन्शन येते की मी माझ्या आयुष्यामध्ये काही करेल का नाही. मला खूप टेन्शन येते ग.
अगं राणी, मी तुला एक सांगतो, महाराजांनी त्यावेळी स्वराज्य निर्मितीचा ध्यास घेतला होता ना, त्यापासून त्यांच्या आयुष्यात काही कमी अडचणी नव्हत्या. अशा वेळी ते प्रत्येक समस्यावर विचार करायचे, डोक्याला शांत ठेवून योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायचे.
अरे मामा, मी प्रयत्न तर खूप करते, पण मला मोटिवेट कोणच नाही करत.
आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्याकडे इतकं मोठं उदाहरण आहे ना फेलियरमधून उठायचं, आपले छत्रपती शिवाजी महाराज. राणी, तू विचार कर, 8 वर्ष एवढे कष्ट केले, जेवढे किल्ले जिंकले, त्यांना एका तहामध्ये सगळं देऊन टाकायला लागलं. ते झिरोवर आले, दिल्लीला वापस जायला लागलं. ते परत येऊन ते खचले का?
नाही.
परत त्यांनी 250 किल्ले जिंकले. हाच आदर्श आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे.
अगं राणी, छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील इतर राजांपेक्षा खूप वेगळे होते. आपले महाराज हे बुद्धिमान, पराक्रमी, शूर, दूरदर्शी, तत्वज्ञानी राजे होते. ते मुघल राज्यकर्त्यांकडून हिंदू साम्राज्यावर होत असलेले अत्याचार आणि त्यावेळेस शिवाजी महाराज लहान असताना हे सगळं पाहून महाराजांच्या मनावर आघात करीत होते.
यातून पुढे त्यांच्या मनात हिंदवी स्वराज्याची बीज अंकुरले, जे पुढे जाऊन वटवृक्षासारखे पसरले.
पण मामा, हिंदवी स्वराज्य म्हणजे काय रे?
अगं राणी, हिंदवी स्वराज्य म्हणजे हिंदूचे स्वतःचे राज्य आणि देशामध्ये पहिल्यांदा जाती धर्माचा विचार न करता मानवी समाज अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध एकवटला होता. आणि राणी, 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून अर्थात स्वराज्याचे तोरण बांधून शिवरायांनी हिंदू समाजाच्या मनात हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचा विश्वासही रुजवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मुघलांकडून जिंकून घेतला तेव्हा त्यांच्याकडे ना पुरेसा अनुभव होता ना पुरेशी लष्करी शक्ती. अगं राणी, एवढेच नव्हे तर आर्थिक पाठबळही नव्हते, पण त्यांच्याकडे प्रखर इच्छाशक्ती जबरदस्त होती आणि त्यांच्याकडे समाजाची अशी ताकद होती जी सह्याद्रीच्या दुर्गम पायवाटेतूनही एक नवीन वाट निर्माण करण्यास मदत करीत होती. आणि राणी, कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी हिंदवी स्वराज्याचा संकल्प पूर्ण करायचाच असे ध्येय त्यांनी स्वतःसमोर ठेवले आणि अखेर ते साध्य केलेच. पण आजी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण कोणती प्रेरणा घेतली पाहिजे? प्रचंड प्रतिकूल परिस्थितीतही ज्या प्रकारे आपल्या महाराजांनी आपले ध्येय साध्य केले त्यामुळे आपल्या सर्वांना दृढ निश्चयाने कार्य करण्याची प्रेरणा मिळते. अगं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी वैभवशाली व पराक्रमी जीवनापासून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. अजून आपण काय शिकलं पाहिजे? राज्य छोटे का असेना, स्वतःचे असावे. त्यामुळे स्वतःचे अस्तित्व निर्माण कर, तरच जग तुझा आदर करेल.
समोर संकट दिसले तरी लढायचं, मरण आलं तरी चालेल, शत्रूला शरण जायचं नाही, माघारी फिरायचं नाही. त्याच्याच पुढे ते म्हणतात, विजय त्याचाच होतो जो विजयासाठी लढतो. शत्रूच्या छावणीत घुसून बोटे छाटणारे, वाघनखे घुसवणारे निर्भीड शिवराय आठव. तू तुझ्या आयुष्यात लढा देत असताना प्रत्येक प्रसंगी मीच जिंकणार या भावनेतून तू जर खेळशील तरच तू जिंकशील. राणी, आता येते का परीक्षेचं टेन्शन?
नाही, आता मी छत्रपती शिवाजी महाराजांकडून खूप काही शिकले. मी माझा अभ्यास तर करेलच, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचाही अभ्यास करेन.
अगं आई, नंदिनी कुठे दिसली नाही मला ती.
अरे दामोदर, ती आतमध्ये बसली असेल, काहीतरी काम करत होती.
अगं बोलव की मग तिला.
अरे दामोदर थांब, मी बोलवते तिला. नंदिनी, नंदिनी, एक सेकंड, कोण मला आवाज देतंय का? जाऊ दे. नंदिनी, नंदिनी, मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी. काय ही सारखा आवाज देतीये? आले ग आई. काय करत होतीस ग आतमध्ये? काही नाही ग आई. अरे मामा, तू कधी आलास?
अगं नंदिनी, मी कधीच आलोय. हे घे तुमच्या दोघींसाठी गिफ्ट. धर राणी.
अरे मामा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती खूपच छान मूर्ती आहे मामा. मला ही मूर्ती खूप आवडली. खूप छान मला गिफ्ट दिलं आहेस हा तू. राणी, दाखव की मला पण मूर्ती. अगं आई, बघ ना, किती सुंदर मूर्ती आहे. धर ग नंदिनी, या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेव.
अगं नंदिनी, आज कोणाची जयंती आहे माहिती आहे का?
अरे मामा, आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे ना.
हो नंदिनी.
मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यावर एक डान्स केला आहे, मी तुम्हाला दाखवू का? अगं नंदिनी, यात काय विचारायची गोष्ट आहे, दाखव की तुझा डान्स. नंदिनी, तू मला नाही का सांगितलं की तू डान्स केलायस म्हणून? नंदिनी, मला पण नाही सांगितलंस तू. अरे तुमच्यासाठी ते सरप्राईज होतं.
अरे तुमची बडबड बंद करा. नंदिनी, दाखव बरं तुझा डान्स.
सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. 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 हो मर्द मराठा राजा माझा, जिकडं तिकडं गाजा बाजा, हेच स्वराज्य हेच राष्ट्र हीच देतो ग्वाही. प्राणपणाला लावून लढला राजा दिशा त्या दाही. नाद असा निनादे राजा एकच साजे, नाद असा निनादे राजा एकच साजे. त्या स्वराज्यासाठी न्याय हक्कासाठी लढला सिंहासनाधीश्वर. माता जिजाऊचा लेक तो जाणता प्रौढ प्रताप पुरंदर. तुझाच डंका जगात या दुमदुमणार, ये तुझाच डंका जगात या दुमदुमणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. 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 माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार.
चला तर मग मी आता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक कविता सादर करणार आहे. स्वराज्य घडवले शिवरायांनी, मावळे होते साथीला, गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या माहितीसोबत. तुम्हाला तुमच्या परिवारात शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.